माळशिरस येथे महाराष्ट्र राज्य सिनियर मुले व मुली शूटिंग बॉल चाचणी स्पर्धा सुरू. सोलापूर जिल्हा अमॅच्युअर शूटिंग बॉल असोसिएशन यांच्या विद्यमानं माळशिरस येथे मराठी शाळेच्या प्रांगणात दिवस व रात्र विद्युत झोतात 44वी महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय शूटिंग बॉल अजिंक्य स्पर्धा 2026चं आयोजन करण्यात आलं असून आज मोठ्या दिमाखात या स्पर्धेचं उद्घाटन झालं. या स्पर्धेत अनेक नामवंत जिल्हा संघाने आपला सहभाग नोंदवला आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकूण 18 जिल्हा पुरुष संघ व 10 महिला संघ यांनी सहभाग नोंदवला असल्याची माहिती मिळाली आहे. या स्पर्धेत महाराष्ट्र राज्य शूटिंग बॉल संघाची निवड करण्यात येणार असून दिनांक 9 ते 11 या कालावधीत भारतीय शूटिंग बॉल संघाची निवड करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात निवड स्पर्धा आयोजित करून त्या पाहण्याची सुवर्ण संधी माळशिरस व तालुक्यातील शूटिंग बॉल शौकीनांनी मिळणार असल्याने या संधीचा फायदा घ्यावा असं आयोजकांकडून कळवण्यात येत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी अनिल खंडागळे. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
चालू सामना संपल्यानंतर जळगाव तिथंच थांबेल. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा. हॅलो, साईड अंपायर, दुसरी खुर्ची काढा तिथून. ग्राउंड नंबर 1 आणि 2च्या मध्ये.
हॅलो,
सांगली, इधर उधर कुठं भटकायचं नाही, एका ठिकाणी बसून घ्या. शिस्त महत्वाची आहे. सातारा. हॅलो.